भारतीय बौद्ध महासभेच्या दौंड तालुका आणि शहर शाखेच्या वतीने यावर्षी मोठ्या प्रमाणात वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचा हा समारोप समारंभ आज दौंड येथे संपन्न होत आहे.
राजेंद्रपाल गौतम जे दिल्लीचे आमदार आहेत, मी मुद्दाम त्यांचाही उल्लेख करतो. त्यांनी दिल्लीमध्ये कार्यक्रमामध्ये 22 प्रतिज्ञा घेतल्या आणि त्याचं मोठं वादळ निर्माण झालं, मोठे त्यांच्यावर केस झाली, अमुक झालं तमुक झालं आणि 22 प्रतिज्ञा ह्या त्याच्याबद्दल त्या घेतल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्यावर पोलीस कंप्लेंट झाली. असो, पण लोकांना समजल्या. हे विशेष आहे. 22 प्रतिज्ञा मला एवढं सांगतोय मी की आपण सुद्धा घ्यायला इतर ठिकाणी जरा कचरतो, कारण आपल्याला काय अडचणी येतील का काय म्हणून. मी मोरे सरांना त्याचा विचार केला, त्यांनी सुद्धा सांगितलं वरवंडमध्ये आम्ही घेतलं तर आम्हाला फार मोठं त्या ठिकाणी तोंड द्यावं लागलं. असं अडचणी असताना सुद्धा या 22 प्रतिज्ञांच्या बद्दलचा उहापोह टीव्हीवर, त्यानंतर आपल्या WhatsApp याच्यावरती झाला, जेणेकरून 22 प्रतिज्ञा लोकांना ते घेतल्या पाहिजेत. बरोबर आहे, लोक जे बौद्ध सोडून इतर लोक आहेत ते सुद्धा 22 प्रतिज्ञाला म्हणजे मान्यता देऊ लागलेले आहे. हे मी स्वतः प्रॅक्टिकली अनुभवलेलं सांगतोय बरं का. आणि त्याचप्रमाणे ज्या 22 प्रतिज्ञांचा जो एक वादळ सुरू झालं उत्तर प्रदेश, इकडं दक्षिण भारतामध्ये 22 प्रतिज्ञावरती लोक बोलायला लागले. जे लोक 22 प्रतिज्ञा घ्यायला पुढे घाबरत होते ते आता धाडसाने 22 प्रतिज्ञा म्हणायला सुरुवात झाली. 22 प्रतिज्ञा ह्या चांगल्याच आहेत, बाबासाहेबांनी दिलेल्या आहेत आणि बाबासाहेबांनी दिलेलं कसं वाईट असू शकतं, वाईट असूच शकत नाही. तर अशा प्रकारे ते राजेंद्रपाल गौतम यांनी सुद्धा या ठिकाणी या वर्षावासाच्या कालावधीमध्ये जी काही घटना घडली ती भले त्यांचं राजकीय असेल, कोणाचं काय असेल त्याच्यात आपण जायचं नाही, परंतु समाजाच्या दृष्टीने एक महत्वाची घटना घडली. त्यानंतर 6 दसऱ्या आपला विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी 6 ऑक्टोबरला वामन मेश्राम म्हणून जे एक बामसेफचे मोठे लीडर आहेत आणि त्यांनी RSSच्या मुख्यालयावरती मोर्चा काढलेला होता किंवा तो मोर्चाचा प्रयत्न केला होता. तो मोर्चा हाणून पाडला इथपर्यंत ठीक आहे, पण त्या मोर्चाची सुद्धा भारतभर चर्चा सुरू झाली. युट्यूबवर तुम्ही जर पाहिलं तर ते भरपूर तुम्हाला त्यात ऐकायला मिळेल आणि त्यामध्ये सामाजिक जीवनाविषयी आणि याच्याविषयी त्याच्यावरती बोललं जाते. तिथं लोकांना ते आवडायला लागले, लोक आवडीने युट्यूबवरचं ते चॅनल काढून काय करून पाहायला लागले.
म्हणजे ही एक क्रांती ह्या 22 सालातली आहे. त्यानंतर सगळ्याच्या अलीकडे काल परवा 17 तारखेला आपले श्रद्धेय आदरणीय प्रकाशजी आंबेडकर यांनी जो धम्म मेळावा पिंपरी चिंचवडमध्ये घेतला, या धम्म मेळाव्याचा सुद्धा फार मोठा परिणाम झालेला आहे. लोक सांगतात, अरे वा काय चांगलं आहे, काय किती छान आहे. लोक जर छान म्हणतात आणि धम्म आणि चळवळ क्रांती ही जर वाढणार असेल तर अशा कार्यक्रमांचं महत्व आपल्याला नाकारता येणार नाही. जे कार्यक्रम बौद्ध धर्मीय आहेत, धर्माचे आहेत ते तर आहेतच, पण इतर यांनी सुद्धा जे कार्यक्रम केले ते सुद्धा महत्वाचे. आणि या अर्थाने 20,022 हे साल एक मला वाटतं वर्षावासातलं क्रांतिकारी वर्ष असं मला म्हणावं वाटतं. माझं व्यक्तिगत म्हणून वर्षावासातलं क्रांतिकारी वर्ष हे ठरलेलं आहे. आणि अशा या वर्षावासाची आज आपण या ठिकाणी सांगता करत आहे. या वर्षावासाचा साधारणतः आढावा या संपूर्ण 3 महिन्याचा मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बरंच होतं, सूचना अगोदरच झाली होती की 2-3 मिनिटापेक्षा बोलायचं नाही, परंतु ह्या नामोल्लेख करावा असं मला वाटलं. मी मोरे गुरुजींची परवानगी घेतली होती अगोदर की बाबा मी या ठिकाणी बोलतोय हे ठीक होईल का, ते म्हणजे बोला, काय हरकत नाही, एकदा मी वाईट बोलत नाही. तर अशा प्रकारे हा वर्षावासाचं आपलं या सांगता आज होत आहे आणि याबद्दल आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा जय भीम करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.